नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
बरं, ही कोणती व्हरायटी?
हे अमेरिकन बोल्ड.
American bold.
हं.
बरं, याचं नियोजन अं, कोणत्या पद्धतीने केलं आहे आपण?
नियोजन काय नाही, आपल्या सोयाबीन सारखंच नियोजन आहे, पण काळजी अशी घ्यावी लागते की वेळेवर त्यांचा काय अटॅक आहे आलेला आहे, काय करावं लागेल, हे कृषी विद्यापीठाला विचारून मी नियोजन करत असतो.
हां. बरं. बरं, सुरुवातीला अं, वखरणी, पाळी, शेणखत.
वखरणी पाळी नाही, मी माझ्याकडं ग गडी नाही किंवा बैल बारदाना काही नाही.
हं.
मी कृषी अवजारानं करत असतो, म्हणजे ट्रॅक्टर करत असतो.
हां. पण त्याच्यानंतर अं, सुरुवातीला कोणत्या पद्धतीनं पेरणी केली?
नाही, सुरुवातीला मी कसं आहे, पेरणीच्या अगोदर आठ दिवसापूर्वी दाणेदार पोटॅश आणि युरिया काळ्या रणात नांगरटीमध्ये
हं. हं. ए, शिपून दिलं समजा.
हा टाकलं, कारण पंधरा दिवसांना आपल्याला पेरणी करायची, ते चोवीस दिवसात त्याचं इफेक्ट होत असतंय, उगवण स्थितीला वाढ होत असते.
हं. हां. हां.
ह्या हिशोबानं
खत खत पेरल्यापासून किती दिवसानंतर पेरणी केली?
एक दहा दहा बारा दिवस.
दहा बारा दिवसांना. आणि त्याच्यानंतर अं, पुढचं नियोजन?
पुढचं नियोजन जसं त्याच्यावर अटॅक होत असतं. यावर्षी कसं झालं की एक महिना पूर्ण पाऊस हा उघडलाच नाही.
हां. आणि कोळपणी वगैरे?
नाही, कोळपणी काय, एकच कोळपणी, निंदणी काहीच नाही.
निंदणी? बरं, औषध कोणतं कोणतं फवारलं?
औषध तुम्हाला सांगता येत नाही, पण औषध मी सांगेल तुम्हाला.
बरं, किती फवारण्या झाल्या आतापर्यंत?
आतापर्यंत तीन फवारणी झाल्या.
तीन झाल्या का?
हो हो,
तीन फवारण्या होऊन आट्या काहीच नाही आणखी सोयाबीनला. बरं, सरासरी किती शेंगा असतात या झाडाला?
चारशे ते पाचशेच्या पुढंच असते.
चारशे ते पाचशेच्या पुढं.
गेल्या वर्षी माझ्याकडे ह्या तीन तीन एकर तीन एकर एरियामध्ये मला नव्वद कटे म्हणजे साडेचार क्विंटल झाला.
सरासरी उतार किती येईल अशी अपेक्षा आहे तुमची? हां, साडे नव्वद कटे.
नव्वद कटे तीन एकरमध्ये.
किती एकरमध्ये? तीन एकरमध्ये.
माझा एरियाच आहे साडे
म्हणजे ॲव्हरेज कितीचा आला ते
तर पंधरा क्विंटलचा आला असेल.
सरासरी? ह्या वर्षीची अपेक्षा काय आहे तुमची?
या या वर्षी वीस क्विंटलचा अवरेज येईल मला.
वीस येईल का?
हो हो
सरासरी पाचशेच्या पुढं शेंगा आहेत.
हो हो.
बरं, हार्वेस्टिंगसाठी नेमकं पर्याय काय निवडला तुम्ही? आता हातानं कापणी करायची का हार्वेस्टर आणायचं?
नाही, मी माझ्याकडे ती हार्वेस्टिंगची मशीन आलेली आहे, कापणी यंत्र.
हां हां. त्या पद्धतीनं कापायचं समजा.
हा, कसं आहे आता शेतकरी जे आहे तर मजूर भेटत नाही.
हो,
आता मी सर्व्हिसला असल्यामुळं आपल्याला मजूर कोणी भेटू देत नाही, त्याच्यामुळं
भेटू देत नाही. आणि मजुराचे रेट जास्त वाढलेले इथं.
हा चार हा चार ते साडेचार हजार रुपये. आणि गेल्या वर्षी ही माझा सोयाबीन बघून बरेच लोक ते माझं आंब्याचं झाड खाल्लं.
हम्म.
बरं, आता अं, तुमची अपेक्षा किती किती वाढेल आणखी?
हा, आणखी दीड फूट वाढेल.
म्हणजे पाच साडेपाच फूट हाईट होईल.
हा, आता हे मला सांगा, आता हे, हे किती अंतरावर आहे माझ्या डोक्यावर? इथं फुल, इथं फुलं आहेत ना, हं?
आता एक इंच. हो हो.
आणखी जसं वाढल तसं त्याचं फुल लागल.
हां, असं आहे का? हे हे काय वरी शेंगा पकल्यात नाही तर.
हम्म. हा, आणि फक्त आता हे-
म्हणजे बुडापासून शेंड्यापर्यंत सारख्या शेंगा आहेत.
हा बघा ना, बघा ना खाली.
आता फवारणी कर करणार आहेत का ह्याच्यानंतर काही?
हा, ह्याच्यानंतर फवारणी मी करेल की ज्यावेळेस शेंगा त्याच्यावर जर काही अटॅक झाला तर एक कोराजीनची
हम्म. हां, आता शेवट कोराजींचीच आता.
कोराजीनची कोराजीन
बरं, आता कोराजींची किती दिवसानंतर फवारणी करणार?
नाही, शेंगा भरल्यानंतर जर त्याच्यावर अटॅक असेल तर मग कोराजीनची फवारणी करणं हे जरुरी आहे.
हम्म. बर, आता ह्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना काय तुम्ही सल्ला देताल?
आता शेतकऱ्यांना कसं आहे, आधुनिक शेतकरी शेती करावा.
म्हणजे हे बियाणं वापरा किंवा ते?
नाही, मी नाही म्हणत हे बियाणं वापरा, म्हणजे कसं आपल्याकडं आहे बियाणं आणि हे तुम्हीच वापरा म्हणून आपण आग्रह कोणाला करायचं.
हां हां. बरं, हे बियाणं आपण कुठून आणलेलं आहे?
मी गुजरातून आलो.
गुजरातून. आपल्याकडे कोणते कोणतं बियाणं आहे?
माझ्याकडं खपली गहू आहे, बनशी गहू आहे.
हां. हम्म.
जे खपली गहू आहे तो खपली गहू सांधेदुखी, शुगर, बी पी,
हां. हम्म.
सांधेवात ह्याच्यासाठी फार उपयुक्त आहे.
पण तो गहू सेंद्रिय प-
नाही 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 काहीच नाही,
शेतीवर आहे का रासायनिक शेती करताय तुम्ही? म्हणजे क- खत अजिबात कोणताच नाही, शेणखत पण नाही, ढोरच नाही आपल्याकडे तर शेणखत कुठून येईल?
कोणताच नाही, शेणखत पण नाही. हा हा बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते सर बरोबर.
मग आवरेज त्या गव्हाचं काय येत आहे तुम्हाला?
मी दहा गुंठ्यामध्ये मला सोळा कट्टे झाले.
दहा गुंठ्यामध्ये म्हणजे
हो, आणि ते खपली म्हणजे साळीसारखं असतंय.
य- एकरी चौसष्ट कट्ट्याचा उतार.
हो हो,
अरे बापरे. रेट काय त्या गव्हाचा?
दहा हजार रुपये क्विंटल.
दहा हजार. आणि बनशी गहू?
बनशी गहू मला एक एकरमध्ये एक अठरा क्विंटल झालं.
अठरा.
हम्म.
त्याचं पण जास्तच उतार आहे.
हम्म.
एकरी अठरा.
हम्म.
म्हणजे खपलीच ऐकत नाही.
हम्म?
दहा गुंठ्यामध्ये खपलीचं जे उतार आहे आयुर्वेदिक आहे.
तो आयुर्वेदिक आहे ना खपली. हम्म.
बरं, त्याचं हार्वेस्टिंग कोणत्या पद्धतीने करायची?
अं, आपल्याकडे मशीन आहे, कारण मजूर आपल्याला भेटत नाही.
आणि ते बाहेर अं, हे करावं लागतं ना ते
अं, खपले गहू आहे.
खपली गव्हाला.
हां, जिथं साळ काढली जाते, जसं साळीचं तांदूळ काढल्या जातंय त्या ठिकाणी
हां हां, तीच माहिती. हां. हम्म.
त्या ठिकाणी जसं तांदूळ निघतंय तसं ते गहू निघतंय.
हम्म. आणि आपला गहू जे हार्वेस्टिंग मशीनमधून डायरेक्ट गहू बाहेर पडतो तसा खपली का पडत नाही?
हम्म. नाही, ते भुसा पडते ते.
भुसा पडते का?
हम्म.
याच्यानंतर अ, आता अं, सोयाबीन निघाल्यावर आपल्याला ऊस करायचं का गहू करायचं आहे?
नाही, आता नैसर्गिक वातावरण बघून नाही, कोणत्याही गोष्टीचं निसर्गाला अवलंबून असतं शेतकरी.
हं, हं.
लोक म्हणतात शेती परवडत नाही.
हां.
का परवडत
ते बाहेरचे मजूर जास्त लागतात म्हणून परवडत नाही.
नाही? तुमच्या पद्धतीनं जर केलं, जुन्या पद्धतीनं जर तुम्ही शेती करत असाल तर ती शेती तुम्हाला परवडत नाही.
हां. हां. नवीन तंत्रज्ञान काही?
नवीन तंत्रज्ञान तुम्ही नवीन नवीन मार्केटमध्ये आलेले नियोजन आणि.
हां. हं.